आपण कर्नाटक महाराष्ट्र राज्य सीमेवर आलेलो आहे तेरेबंदी शर्यतीचा खेळ बघण्यासाठी. इथे महाराष्ट्रात जसे बगाडासाठी, बावधान बगाडासाठी सातारा जिल्ह्यात जसे मोठ्या मापाचे ताकदीचे खिल्लार बैल लागतात ना, तसेच काळ्या रानातून गाडीच्या चाकामध्ये ओंडका घालून, मोठा लाकडाचा ओंडका घालून गाडी ओढण्यासाठी ताकदीचे बैल लागतात. त्यासाठी इथे आज बिळूर बिळूर तालुका जत, जिल्हा सांगली येथे स्पर्धा आहेत, तिथे आपण आलेलो आहे. तर हे मोठ्या मापाचे खिल्लार वळू पाहताय तुम्ही.
बरलं.
नाव सांगा मालक.
नाव मुरग्याप्पा बाळाप्पा कायपुरे.
मुरग्याप्पा बाळाप्पा, गाव बिळूर, तालुका जत, जिल्हा सांगली.
कायपुरे, बिळूर.
मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी बत्तीस सत्तेचाळीस एकोणीस झिरो नऊ.
चौऱ्याऐंशी बत्तीस सत्तेचाळीस एकोणीस झिरो नऊ.
सत्तेचाळीस एकोणीस झिरो नऊ.
या स्पर्धेसाठी किती वर्षापासून येत आहे तुम्ही?
एक निदान पाच वर्षाला.
पाच वर्षापासून रेग्युलर स्पर्धेमध्ये.
ಇನ್ನು ಮತ್ತೆ ಮನೆಗೆ ಹೋಗುದ್ರ ಹೊಳ್ಳಿ ಮತ್ತೆ ಯಾನ್ ಮ್ಯಾಗ ಹೆಂಗ್ ಚಾಲು ಮಾಡ್ತೇವೆ ಆದ್ರೆ.
काय नाव आहे बैलाचं?
चतुर चतुर.
चतुर. काय नाव तुमचं?
आमचा मुस्तकीम सनदी.
गाव बसरगी.
बसरगी.
हा बैल बसरगीचाच आहे, बिळूचा आहे.
नाही, हा बैल बिळूरचा आहे. हम्म, मित्राचा आहे आमचा. ते बैल बैल आमचा आहे बघा.
तो तुमचा आहे का? अशी मोठ्या मापाची बैल आहेत. आज तुमचा बैल ह्याच्याबरोबर पळणार काय?
हा हा आणि हा जोडली.
बसरगीचं काय नाव तुमचं?
बैल बसरगी भैरू बिरादर.
बसरी नाही ते त्यांनी बसरी मी बिळूरचा आहे. बैल आला काय नाही.
बिळूचं. हां हां हां.
याला हंगर.
हा बैल समोरचा तुमचा ना?
हा, तो आमचा.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
याच्यावर निंदा त्यांचं
Nine three five six
हां.
हे
Nine three five six
seven one zero
seven
seven one zero three one zero.
three one zero.
Bilur
Basargi.
हा, बसरगी.
Basargi.
हा हा बैल बिळूरचा.
हा बिरू बसरगीचा, हा बैल बिरूळचा.
हा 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 बैल बिळूरचा.
कॅमेऱ्यात सुद्धा बैल बसना एवढे मोठे माप आहेत. हां, नाव सांगा.
त्र्याण्णव झिरो नऊ एकवीस सत्तेचाळीस पंचेचाळीस.
त्र्याण्णव झिरो नऊ एकवीस सत्तेचाळीस पंचेचाळीस. नाव तुमचं?
संताजी प्रताप चव्हाण.
संताजी प्रताप चव्हाण.
हां.
गाव बिरूळ, तालुका जत, जिल्हा सांगली.
बिळूर. जत. चालेल सांगली.
मामा, हे तुमचे बैल का? हे फुल साईजचे मोठ्या मापाचे ताकदीचे बडाव बैल तेरेबंदी शर्यतीसाठी वापरले जातात. महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे बैल शेतीसाठी किंवा बावधान बगा सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील बावधान येथील बगाडासाठी वापरले जातात.
हे कशासाठी काय?
मामा, नाव सांगा.
नाव कल्लप्पा भीमराय बिरादार, मेंढीगिरी आणि
कल्लाप्पा भीमराया बिराजदार, मेंढेगिरी, तालुका जत, जिल्हा सांगली.
हां, मेंढी. हां, तालुकाचा. हां.
मोबाईल नंबर आहे सांगा की.
हाय. शहाण्णव नव्याण्णव त्रेचाळीस बेचाळीस एक हां त्रेचाळीस बेचाळीस नव्याण्णव.
शहाण्णव नव्याण्णव त्रेचाळीस बेचाळीस त्रेचाळीस बेचाळीस नव्याण्णव.
हां.
वय काय आहे बैलांचं आता?
वय आहे एक.
होय, आता आंड भरून एक एक वर्ष झालंय बघा.
हां.
तरी पण दाताला काय जुळलेत?
दाताला जुळलं.
जुळलेत. वय किती असेल?
वय एक ಒಂದು ಹತ್ತು ವರ್ಷನೂ ಇರ್ಬೇಕಲ್ಲ.
हां, दादा दादा
हे शेतीसाठी वापरता का फक्त तेरेबंदीसाठी?
सगळ्याला सगळ्याला.
सगळ्या कामाला वापरता, शेतीची कामं सर्व.
हं.
हे समोरची जोड पण तुमचीच आहे?
हां, ते बी ना.
हां, हे जोड तुमचे.
आमचा
तुमचं नाव सांगा.
प्रल्हाद बसप्पा रट्टी.
प्रल्हाद बरं बसाप्पा
ರೊಟ್ಟಿ.
रट्टी.
रोट्टी, गाव
गाव मेंढीगिरी.
गाव मेंढीगिरीच.
मेंढीगिरी.
हं.
मोबाईल नंबर आहे?
मोबाईल पोरं गेले हो तिकडं माझ्याकडे.
पोरं गेलेत. ही मोठी जोड तुमची
काय ही
हं.
आणि तुमची हे जोड.
हं.
हां, नाही, जतच्या यात्रेला जतचा बाजार भरला होता ना, पण बिळूर
जत्रा आहे की आता एक आठ
बिळूरला जनावरांचा बाजार काय तारखेला भरेल?
एक आठ आठ दहा दिवसाच्या आसपास आहे.
म्हणजे चोवीस पंचवीस सव्वीसला भरेल.
मग जात्रा बघा ना.
ह्या मेन रोडलाच भरतोय का?
हा, ह्या रोडलाच होतं पुढं.
अथणी बिळूर अथणी रोडलाच भरतोय. ज्यांना कोणाला मोठ्या मापाचे बैल असे घ्यायचे असतील त्यांनी येणाऱ्या चोवीस पंचवीस सव्वीसला जत अथणी रोडला बिळूर येथे मोठा बाजार भरणार आहे यात्रेनिमित्त जनावरांचा, तुम्ही येऊन पाहू शकता. ह्याच्या जोडीचा आठ लाख अकरा हजाराला विकला. असाच प्युअर खिल्लार होता.
हा, जरा जाड होतं याच्या परत.
हां, मोठा होता का ताकदीने? ह्याचं काय नाव आहे ह्या बैलाचं?
सोन्या सोन्या
सोन्या. आणि याचं
त्याच्या हुच्च्या.
हुच्च्या. आणि तुमच्या बैलांचे?
गणपती आहे.
गणप्या, गलप्या. बैलांचं माप बघा किती मोठं आहे. प्युअर जातीवंत खिल्लार, काळ्या रानात काळ्या जमिनीत चालणारे ताकदीचे बैल.